नमस्कार, मी साक्षी कीर. आपण पाहतात Bharat 24 Taas. श्रीवर्धन येथील ग्रामदेवता श्री सोमजाई मातेचा सप्ताह व रथोत्सव सोहळा गुरुवारी संपन्न झाला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रथोत्सवाला गावकऱ्यांसह चाकरमानी आणि लांबचा पल्ला गाठत आलेल्या इतर भाविकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. पानाफुलांची रांगोळी, मिणमिणते दिवे आणि विद्युत रोषणाईने संपूर्ण मंदिर लख्ख उजळून निघालं होतं. या रथोत्सवामागची गोष्ट देखील रंजक आहे. साधारण सन 1877 साली श्रीवर्धन गावात मरी रोगाची साथ सुरू झाली. या रोगामुळे गावातील अनेक लोक दगावले. याच निधनासाठी गावकऱ्यांनी एकत्र येत श्री सोमजाई देवीच्या चरणी प्रार्थना केली आणि तेव्हापासून देवीचा रथोत्सव सुरू झाला. मार्गशीर्ष महिन्यातील दत्तपौर्णिमा झाली की कृष्ण प्रतिपदेपासून देवीसाठी पहारा म्हणजे सप्ताह सुरू होतो. भजनांचा सप्ताह संपन्न झाला की आठव्या दिवशी मंदिराकडून गावाला महाप्रसादाचे जेवण दिले जाते आणि रात्री 12 नंतर रथोत्सवाला प्रारंभ होतो. मध्यरात्री रथ मंदिरातून बाहेर काढला जातो. गावाच्या रक्षणासाठी, अरिष्ट दूर होण्यासाठी भजन आणि डोलताशांच्या गजरात देवीचा रथ संपूर्ण श्रीवर्धन शहरात फिरवला जातो. साक्षी कीर, Bharat 24 Taas.
फार प्राचीन काळापासून हा रथोत्सव या श्रीवर्धन नगरीत अतिशय गुणागोविंदाने साजरा होत आहे. फार पूर्वीच्या काळामध्ये असं म्हणतात प्लेगची साथ आलेली आहे आणि प्लेगच्या साथीने महामारीचा रोग संपूर्ण श्रीवर्धन शहरात पसरला होता आणि खूपसे लोक मृत्युमुखी पडत होते. त्याला संपूर्ण गावसाईनी तिथे देवीच्या चरणी साकडं घातलं की या रोगातून, या महामायेच्या रोगातून जर आपली मुक्तता केली तर तुझी आम्ही आराधना करू. त्या आराधनेच्या त्या साकडेनुसार देवी प्रसन्न झाली आणि असं म्हटलं झालं की त्या वेळेपासून की हा रथोत्सव संपूर्ण संपूर्ण शहरामध्ये साजरा केला जातो. 8 दिवस सप्ताह चालू असतो. 8 दिवसामध्ये अविरत टाळ आणि मृदुंगाच्या नादामध्ये हा देऊळ गुंजत असतो. हजारो भाविक भक्तजन आज या 8 दिवसामध्ये देवीची ओटी भरायला येतात आणि 8व्या दिवशी बरोबर दुपारी महाप्रसाद असतो आणि रात्री 12 वाजता या देवीचा रथोत्सव कसबे मजकूर गावसई येथे फिरला जातो आणि अतिशय गुणागोविंदाने हा उत्सव साजरा केला जातो.